आज मी तुम्हाला झटपट अशी मस्त भजी बनवून दाखवणार आहे. ते वाटी भरून ही मका घेतलेली फ्रेश मका आहे. मुगडाळ भिजत घातली होती अर्धी वाटी, भिजून एक वाटी झालेली आहे आणि एक एक तास भिजत घातलेली आहे. अर्धी वाटीला पण कमी अशी मी चण्याची डाळ भिजत घातली होती, एवढी झालेली आहे बघा. आता ह्यांना काय करते, दोन्ही डाळींना धुवून घेते स्वच्छ. तर त्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते. त्याच्यामध्ये आता हे मका टाकून घेते सगळे. त्यात टाकायचे आपल्याला आता मिरची, छोटा अर्धा चमचा जिरं टाकायचं, छोटा एक चमचा धने टाकायचे आणि ह्यांना पेस्ट करायची नाही, बंद चालू बंद चालू करून असे दरदर करून घ्यायचे. आता हे वाडग्यामध्ये मी काढून घेते. त्याच्यात एक मिडियम आकाराचा कांदा टाकायचा, त्यात टाकायचे थोडासा ओवा, हातावर मी चोळून घेतलेला आहे. त्यात टाकायची थोडीशी एकदम हिंग पावडर, हळद टाकायची, त्यात टाकायची कोथिंबीर थोडीशी मी जास्त टाकणार आहे. त्यात टाकायचे आपल्याला बघा मिरची पावडर, चवीप्रमाणे टाकायचं मीठ आणि त्याच्यामध्ये दोन चमचे आपल्याला टाकायचे बेसन पीठ. आणि म्हणजे कसं आहे माहिती आहे का, असं कालवल्यानंतर आपल्याला कळेल की एक चमचा लागतात का दोन चमचे लागतात ते. तर अशा पद्धतीत झालेलं आहे बघा. त्यात टाकणार आहे बघा एकदम थोडासा खायचा सोडा, नाही टाकला तरी पण चालेल बरं का. थोडंसं अर्धा चमचा गरम पाणी टाकलं तर चालेल, एकदम थोडंसं पाणी टाकायचं ह्याच्यावर आणि मिक्स करून घ्यायचं. एक दोन ते तीन मिनटं चांगलं असं फेटूनच घ्यायचं. सोडा टाकल्यानंतर बघा हलक्या हाताने मी चांगलं फेटून घेतलेलं आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं जेवढं होता होईल एवढं. आणि आता आपण बनवायला घेऊया. तेल गरम करत ठेवलेलं आहे, तेल चांगलं आपलं गरम झालेलं आहे, गॅस आहे मीडियम आणि एकदम छोटे छोटे टाकायचे ते. आता हे मी सोडून घेते थोडेसे, तेलकट होत नाहीत आणि कमी तेलामध्ये जरी तुम्ही केले तरी पण चालू शकते. आता याला काय करायचं, गोल्डन कलरवर चांगले फ्राय करून घ्यायचे. मस्त असा बघा कलर आलेला आहे. आता आपण काढून घेऊया. ह्याच्यात हवं असेल तर दोन चार मिरच्या पण तुम्ही तळू शकता. मिरच्यांच्या तर खूप रेसिपी मी अपलोड केले, तुम्ही भज्यांच्या तर एवढ्या रेसिपी वेगवेगळ्या पद्धतीने भजी तुम्हाला दाखवलेली आहेत. एकदम ही हलकी भजी होतात, आतून जाळीदार, वरून क्रिस्पी, आतून सॉफ्ट एकदम. तुम्हाला मी लगेच एक तोडून पण दाखवते गरममध्ये. हे बघा, खायला एकदम छान आणि चविष्ट. आता ही फ्रेश मका टाकले ना तुम्ही म्हणाल थोडीशी गोड लागतात, तर एकदम चवीला मस्त लागतात.